ऑपरेशन सिंदूरमधील यशस्वी कामगिरी आटोपून वरखेडी येथील जवान राहुल परशुराम शेलार हे सुखरूप घरी परतल्यावर त्यांची शनिवारी गावातून घोड्यावरून ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढून स्वागत करण्यात आले. वरखेडी खुर्द येथील राहुल शेलार हे 2016मध्ये सैन्यात भरती झाले. बॉम्बे इंजिनिअरिंग विभागात ते कार्यरत आहेत. गेल्या 2 वर्षांपासून जम्मू काश्मीर येथे कर्तव्यावर आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारतातर्फे दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आले. यामध्ये राहुल शेलार सहभागी होते. आता परिस्थिती निवळली असून राहुल शेलार आपल्या गावी वरखेडी येथे दिनांक 24 रोजी परत आल्यावर वरखेडी येथील बसस्थानक परिसरात आई, वडील, पत्नी व इतर नातेवाईकांनी त्यांचे औक्षण केले. घोड्यावर मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत राहुल यांचे वडील परशुराम सखाराम शेलार, आई संगीता शेलार, पत्नी मयुरी राहुल शेलार यांच्यासह वरखेडी सरपंच सविता सोनवणे, उपसरपंच प्रतिभा पाटील, पंचायत समितीचे माजी सदस्य ज्ञानेश्वर सोनार, कुऱ्हाडचे ग्रामपंचायत सदस्य अरुण बोरसे, जगदीश तेली, धनराज पाटील, ईश्वर चौधरी, भोकरीचे माजी सरपंच अकिल अहमद, निसार खाटीक, कदीरशाह जे. बी. पाटील, विश्वनाथ पाटील, दिलीप पाटील, चंद्रकांत सोनवणे, दिलीप चौधरी, माजी सैनिकांचे वडील भगवान लोणारी इत्यादी सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात घोड्यावरून ढोल ताशांच्या गजरात गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील हिंदू मुस्लिम बांधवांसह भगिनी देखील मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या.
माझे नाव राहुल परशुराम शेलार. मी ऑपरेशन सिंदूरचा एक पार्ट आहे. मला ऑपरेशन सिंदूर करताना खूप अभिमान वाटला आणि मला जम्मू काश्मीरमध्ये कार्यरत होतो मी आणि मला मातृभूमीची सेवा करताना खूप अभिमान वाटला.
तुम्ही मिलिटरीत कोणत्या हेतूने गेले होते? फौजमध्ये का भरती झाले?
लढाई करण्यासाठी.
देश सेवा
देश सेवा करण्यासाठी.
आता काही जास्त बोलू शकत नाही तुम्ही.
मला यांचीवाले म्हणजे यांच्यावाले मला थोडंसं हे वाटत होतं की काळजी वाटत होती की मला काही झालं तर परिवार उघडा पडेल असं.
परिवार उघडा पडेल. काही तुमचं लग्न एका फौजीशी होतंय तेव्हा तुम्हाला कसं वाटलं होतं?
खूप छान वाटलं होतं.
का बरं?
कारण देशसेवे म्हणजे माझे मिस्टर जर देशसेवेत कार्यरत असणारा व्यक्ती असेल तर यापेक्षा मोठा अभिमान कोणता?
देश सेवा. हे युद्ध सुरू झाल्यावर तुम्ही एकटे घरी होता, तर तुमच्या मनात काय हालचाल होत होती, काय वाटत होतं? तुम्ही देवाला काय नवस करत होते?
काळजी तर होतीच, पण प्राऊड पण फील होत होतं की माझे मिस्टर एवढ्या मोठ्या ऑपरेशनमध्ये सहभागी झाले.
अजून काही?
माझा मुलगा देशसेवेसाठी गेला तर खूप मला अभिमान आहे. पहिले माझा भाऊ रिटायर झाला, मग माझा मुलगा गेला.
बरं, तिकडे युद्ध सुरू असताना तुम्हाला काय काळजी वाटत होती?
एकदम काळजी वाटत होती. देवाला विनंती करत होती का माझा मुलगा माझ्या पदरात टाकून द्या.
हां, मी सेवानिवृत्त सैनिक योगेश शिवाजी पाटील, राहणार वरखेडी. मी 15 मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये 18.5 वर्ष नोकरी केली. त्यानंतर मी रिटायर झालो. माझ्या सर्व्हिसमध्ये सर्जिकल स्ट्राईक झाले, त्याचा मी पार्ट होतो, हा मला खूप अभिमान आहे. त्यानंतर आता हे सिंदूर ऑपरेशन सिंदूर झाले, त्याबद्दलही मला भारतीय सेनेचा खूप गर्व आहे आणि मी त्याचा पार्ट आहे, हे मला कायम अभिमानास्पद बाब राहील. आणि येण्या युवा पिढीसाठी हे हे जसं आता हे जे आले राहुल परशुराम शेलार, हे ऑपरेशन सिंदूरचे एक पार्ट होते आणि त्यांचं मला गावामध्ये आवभगत करण्याची ग्रामस्थांच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने मला संधी मिळाली. त्याबद्दल मी गावकऱ्यांनाही धन्यवाद आणि गावकऱ्यांनाही धन्यवाद देतो की त्यांनी सपोर्ट केला.
तुम्ही तरुणांना काय संदेश?
आणि मी तरुणांना हा संदेश देऊ इच्छितो की आपण मेहनत करावी. मेहनत करून आपण आपल्या प्रत्येक घरातील एक माणूस तरी आर्मीमध्ये जरूर पाठवावा ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यसनापासून दूर राहावे. कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नये. व्यसनानं माणसाचे दोन पाऊल मागे जातो.